निवडणुकीत अडचण येऊ नये म्हणून आम्हीही व्यक्तिगत हेवेदावे केले नाहीत, मात्र आता चळवळीलाच लाचार केलं जात आहे, असा आरोप प्रकाश आंबेडकरांनी केला आहे. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महाविकास आघाडीची ताकद वाढवण्याच्या दृष्टीने प्रकाश आंबेडकर यांच्या नेतृत्वाखालील वंचित बहुजन आघाडीला सोबत घेण्याचा प्रयत्न केला जात होता. मात्र चर्चेच्या अनेक फेऱ्या झाल्यानंतरही वंचितांसोबतचे जागा वाटप निश्चित करण्यात मावियांच्या नेत्यांना अपयश आलंय. असं असले तरी आम्ही शेवटच्या क्षणापर्यंत आघाडीकडून सकारात्मक प्रतिसाद मिळेल याची वाट पाहू. परंतु आज प्रकाश आंबेडकर हे निर्णायक भूमिका घेण्याची शक्यता असून याबाबतचे संकेत त्यांनी एक व्हिडिओ जारी करून दिले आहेत. आपल्या चळवळीला लाचार करत संपवण्याचा प्रयत्न केला जात असल्याचा आरोप आंबेडकर यांनी केलाय. वंचित बहुजन आघाडीचे सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी, फुले शाहू आंबेडकरी विचारांच्या मतदारांना वंचित बहुजन आघाडीचे नेते प्रकाश आंबेडकर यांचे आवाहन अशा शीर्षकाखाली वंचित आघाडीकडून हा व्हिडिओ शेअर करण्यात आलाय. यामध्ये प्रकाश आंबेडकर यांनी म्हटले की वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते आणि हितचिंतकांनी वंचित बहुजन आघाडीने युतीबाबत काय केले पाहिजे याबाबतचा सल्ला दिल्याबद्दल मी सर्वांचा आभारी आहे. माझ्या आजोबांनी चालवलेली चळवळ लाचारीच्या विरोधात होती आणि लाचारी मीही मान्य करणार नाही. निवडणुकीत अडचण येऊ नये म्हणून आम्ही व्यक्तिगत हेवेदावे केले नाहीत, मात्र आता चळवळीलाच लाचार केलं जात आहे आणि लाचार करून संपवण्याचा प्रयत्न केला जात आहे, हे आम्ही कदापिही मान्य करणार नाही, असं म्हणत आंबेडकर यांनी अप्रत्यक्षरित्या मावियाला इशारा दिलाय.
वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते, त्याच्याचबरोबर हितचिंतक यांनी वंचित बहुजन आघाडीबरोबर काय केलं पाहिजे युतीच्या संदर्भात सल्ला दिला. मी त्या सगळ्यांचा आभारी आहे, मनपूर्वक आभारी आहे. माझ्या आजोबाने चालवलेली चळवळ ही लाचारीच्या विरोधात होती आणि लाचारी ही मी पण त्या ठिकाणी मान्य करणार नाही. युतीमध्ये अडचण येऊ नये म्हणून व्यक्तिगत वाद किंवा हेवेदावे हे आम्ही येऊ दिले नाही, पण जिथे चळवळीलाच लाचार केल्या जाते आणि लाचार करून संपवल्या जाते त्या ठिकाणी आम्ही कधी कदापिही मान्य करणार नाही अशी परिस्थिती आहे. मी सर्व शाहू फुले आंबेडकरी मतदाराला माझा असणारा आव्हान आहे की आपण जिंकलो पाहिजे ही भावना आहे, पण मी आज आपल्याला असताना सांगतोय की काही गोष्टी बोलू शकत नाही, पण अनेक ठिकाणी आपण जिंकलोत अशी असणारी परिस्थिती आहे. तेव्हा चळवळीचा विचार हा सगळ्यात महत्त्वाचा भाग, व्यक्तिगत विचार हा व्यक्तीपर्यंत मर्यादित राहतो. आपण सार्वजनिक जीवन जगतो, त्याच्यामुळे सार्वजनिक ठिकाणी आणि सार्वत्रिक जो निर्णय जे घेतला जातो त्याला मान सन्मान आपण दिला पाहिजे आणि त्या प्रमाणात वागलं पाहिजे. तेव्हा वंचित बहुजन आघाडी जी भूमिका घेईल त्या भूमिकेला फुले शाहू आंबेडकरी विचाराच्या माणसांचा शंभर टक्के पाठिंबा आहे असं मी आपल्या सगळ्यांकडून गृहीत धरतो. जय भीम.